गेल्या काही महिन्यांपासून बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे चर्चेचा विषय ठरलेला वाल्मिक कराड कुठल्या ना कुठल्या कारणावरून हे नाव सतत समोर येत राहिलं. सध्या कोठडीत असलेल्या वाल्मिक कराडचं नाव पुन्हा एकदा चर्चेत आलंय. मात्र चर्चा त्याच्या दहशतीची नसून त्याला झालेल्या मारहाणीची आहे. वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले या दोघांनाही बीड जिल्हा कारागृहात मारहाण झाल्याची बातमी समोर येते. या बातमीने सर्वत्र खळबळ उडाली आहे. यात आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी तर पत्रकार परिषद घेऊन कारागृहामध्ये कराड आणि घुलेला मारहाण केल्याचा दावा केलाय. मात्र नक्की कोणी कोणाला मारहाण केली यावरूनही प्रश्नचिन्ह निर्माण झाले. महादेव गीते आणि अक्षय आठवले यांच्याकडून मारहाण झाल्याचं बोललं जात होतं. दरम्यान त्याचवेळी शशिकांत गीते या नावानं असलेल्या फेसबुक अकाउंटवरून एक पोस्ट करण्यात आली जी व्हायरल झाली होती, ज्यामध्ये लिहिलं होतं, अंदर मारना या मरना सब कुछ माफ है. हा शशिकांत गीते म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून बबन गीते आहे. तुरुंगातील मारहाणी ज्या महादेव गीतेचं नाव समोर येत होतं तो बबन गीतेचाच खास माणूस आहे. अशात बबन गीते आणि वाल्मिक कराडमधील शत्रुत्व हे जगजाहीर आहे. त्यामुळे बीडमधील हे गँग वॉर आता जेलमध्येही सुरू झाल्याच्या चर्चांना उधाण आलंय. पण बीडच्या जेलमध्ये नेमकं काय घडलं, नेमकं कोणी कुणाला मारहाण केली, या सगळ्याविषयी सविस्तर माहिती घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डोंगरे आणि कॅमेऱ्यावर आहेत आर्य मांजरेकर. गेल्या काही दिवसांपासून बीड जिल्ह्यातील फोफावलेल्या गुन्हेगारीच्या घटना सातत्याने समोर येतात. याला बीड जिल्ह्यातील तुरुंगही अपवाद ठरलेला नाही. याचं कारण म्हणजे सोमवारी 31 मार्चला सकाळी बीड जिल्हा कारागृहात बबन गीते समर्थक आणि परळीतील सोनावणे फड टोळी यांच्यात मोठा वाद झाला. यावेळी संतोष देशमुख हत्या प्रकरणी मकोका लागलेले आरोपी वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांनाही मारहाण करण्यात आल्याच्या बातम्या माध्यमांमधून समोर येऊ लागल्या. बीड जिल्हा कारागृह प्रशासनानं याबाबत प्रेस नोट जारी करून हा दावा फेटाळून लावलाय. मात्र अशातच आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी पत्रकार परिषद घेऊन कराड आणि घुलेला मारहाण झाल्याचा दावा केला. या संदर्भात बोलताना आमदार धस म्हणाले, वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला तुरुंगात मारहाण झाली आहे. मला या प्रकरणाची माहिती आहे. महादेव गीते आणि अक्षय आठवले यांनी त्याला मारहाण केली. महादेव गीतेला अटक होण्यापूर्वी त्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यात त्यानं वाल्मिक कराडनं आपल्याला खोट्या प्रकरणात गोवल्याचा आरोप केला होता. या प्रकरणातून ही घटना घडली असेल. या प्रकरणी त्यांच्यात केवळ झटापट झाली, फक्त मारहाण झाली. त्यांना कोणत्याही वस्तूनं मारहाण करण्यात आलेली नाही. वाल्मिक कराड विरुद्ध बबन गीते या परळीतील टोळी युद्धातून ही घटना घडली आहे. वाल्मिक कराड अगोदर म्हणायचा की बबन गीतेला संपवल्याशिवाय मी चप्पल घालणार नाही, तर बबन गीते यांनी वाल्मिक कराडला संपवल्याशिवाय मी दाढी करणार नाही असा पणही केला होता.
बापू आंधळे हत्या प्रकरणात नावे चुकीच्या पद्धतीने गोवली गेल्यामुळं ही मारहाण झाली असावी. वाल्मिकला केवळ 2 कानशिलात लगावण्यात आल्यात, त्यामुळे त्याला रुग्णालयात वगैरे दाखल करण्याची काहीही गरज नाही, असं यावेळी धस म्हणाले. बीड जिल्हा कारागृहातील कैद्यांना वेगवेगळ्या बराकीत ठेवले जाते, पण सकाळी अर्ध्या तासाकरिता तुरुंगातील बंदी उठवली जाते. या काळात सर्व कैद्यांना तुरुंगात मोकळे सोडले जाते आणि याच वेळेत परळीतील 2 गट आमने सामने आले. सध्या फरार असलेल्या बबन गीते यांचा समर्थक महादेव गीते आणि सोनावणे फड गँगच्या सदस्यांमध्ये हाणामारी झाली. बराच वेळ तुरुंगात हा वाद सुरू असल्याची माहिती आहे. यामध्ये वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले या दोघांनाही मारहाण झाल्याची चर्चा आहे. मात्र कारागृह प्रशासनानं या वृत्ताला दुजोरा दिलेला नाही. बीड जिल्हा कारागृहातील पोलिसांकडून या संदर्भात माहिती देण्यात आली आहे. महादेव गीते आणि सोनावणे फड टोळीत फोन लावण्यावरून वादावादी झाली. याचे पर्यवसन हाणामारीत झाले. यामध्ये वाल्मिक कराड याचा काहीही संबंध नाही, कोणीही जखमी नाही, कोणालाही इजा नाही, अशी माहिती कारागृह पोलीस महासंचालक जालिंदर सुपेकर यांनी दिली आहे. दरम्यान बीड कारागृह प्रशासनाच्या वतीनं जारी करण्यात आलेल्या प्रेस नोटमध्ये झालेल्या प्रकाराची माहिती देण्यात आली आहे. यामध्ये असं म्हटलंय की दिनांक 31 मार्च रोजी कैदी सुदीप रावसाहेब सोनावणे आणि राजेश अशोक वाघमोडे हे दोघेही आपापल्या सर्कल समोर सकाळी 9:15 ते 9:30च्या दरम्यान त्यांना लागू असलेल्या सुविधेनुसार नातेवाईकांना कॉल करण्यासाठी आले होते. त्यावेळी त्या दोघांमध्ये शाब्दिक चकमक होऊन त्यांच्यामध्ये झटापट झाली. कारागृह कर्मचारी झटापट सोडवत असताना इतर बंदी कारागृहाच्या सर्कलमध्ये धावत आले, गोंधळ करू लागले, शिवीगाळ करू लागले. त्यावेळी कर्मचाऱ्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणून बंद्यांना वेगवेगळं केलं व बंद्यांना आपापल्या यार्डमधील बराकमध्ये बंदिस्त करण्यात आलं. सदर घटनेमधील बंद्यांवर कायदेशीर कारवाई करण्याकरिता शिवाजीनगर पोलीस स्टेशन बीड येथे तक्रार दाखल करीत आहोत व सद्यस्थितीत कारागृहात शांतता आहे. प्रसार माध्यमांवर आरोपी वाल्मिक कराड व त्याचे सहकारी आरोपी सुदर्शन घुले यांना कारागृहात बेदम मारहाण करण्यात आली अशी माहिती सुरू आहे, परंतु प्रत्यक्षात वाल्मिक कराड व सुदर्शन घुले या दोघांना कोणत्याही प्रकारची मारहाण कारागृहात झालेली नाही. दरम्यान आता या घटनेनंतर हा वाद आणखी वाढू नये यासाठी कारागृह प्रशासनाकडून हालचाली सुरू झाल्या आहेत. महादेव गीते टोळीनंतर आता अक्षय आठवले टोळीलाही हलवण्यात आले. यातील आरोपी अक्षय आठवले, मनीष क्षीरसागर, ओंकार सवाई यांना हलवण्यात आलेलं आहे. महादेव गीतेचा वाद असताना आम्हाला नाहक हलवलं जात आहे असा ओंकार सवाई यांना आरोप केलाय. कालच्या या वादानंतर महादेव गीतेला हर्सुल कारागृहात तर आठवले टोळीची रवानगी नाशिक कारागृहात करण्यात आली आहे. सध्या परिस्थिती नियंत्रणात असली तरी बीड जिल्हा कारागृहात तणावपूर्ण शांतता असल्याचं सांगितलं जातंय. हा बीडचा तुरुंग आता गँग वॉरचा हॉटस्पॉट बनण्याची चिन्ह दिसतात. तुम्हाला या सगळ्याविषयी काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.